लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विधानसभा निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात पोहोचलेला आहे. पारंपरिक प्रचाराप्रमाणेच आता प्रचारात देखील अनेक क्लुप्त्या वापरल्या जात आहेत. सोशल मीडियाचा सक्रियपणे वापर प्रचारात गेल्या काही वर्षांपासून वाढलेला आहे. त्याचबरोबर आता पथनाट्याच्या माध्यमातून, कलापथकाच्या माध्यमातून देखील प्रचार केला जात आहे. नाशिकमध्ये पश्चिम मतदारसंघाच्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार विद्यमान आमदार सीमा हिरे यांनी आपल्या प्रचारात कलापथकाच्या माध्यमातून पथनाट्य सादर करत विविध विकास कामे नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. नाशिक शहरातील नाना देवरे यांच्या कलापथकाच्या माध्यमातून हे सादरीकरण करण्यात आलेलं आहे. आज नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील विविध भागात करण्यात आलेल्या प्रचाराचं सर्वत्र विशेष कौतुक होत आहे.
महाराज कुठे गेले होते? आज झोपलो होतो. झोपले होते. अभी का झोप काढायची वेळ आहे का महाराज? काय काय झालं? अहो महाराज, सध्या विधानसभेचं वारं चालू आहे. मतदार दादाला जागृत करायचं काम चालू आहे. आपल्या 10 वर्षामध्ये काय काय विकास कामं झाले ते सांगायचं काम चालू आहे. तुम्ही झोपा काढता. पण सांगा काम. अहो महाराज, महाराज लय कामं झाले. अहो आपला विकासच झालाय. काय सांगता? हो, तुम्हाला कामं बघायचे का? बघायचे. या माझ्या मागं. सांगा. महाराज, हे बघा, आपल्या मतदारसंघातले लोक आहेत. हो. वेगवेगळ्या ठिकाणी काय काय विकास कामं झाले सगळे एक एक करून सांगणार तुम्हाला. हा, हे बघा, ताई आल्या.
नमस्कार महाराज.
नमस्कार.
सीमाताई यांच्यामुळे मी आज लाडकी बहीण योजनेची लाभार्थी झालेली आहे.
वा वा, लाडकी बहीण योजना.
1500 रुपये मला मिळत असल्यामुळे माझ्या संसाराला हातभार लागलेला आहे.
असं का?
म्हणून मी खूप आनंदी आहे.
वा वा वा.
आणि एवढंच नाही तर सीमाताई यांनी मला उद्योग चालू करून आमच्यासारख्या महिलांना सक्षम आणि स्वावलंबी बनवलेला आहे.
वा, एक नंबर.
म्हणून माझं मत सीमाताई यांनाच.
वा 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 वा.
येत्या 20 तारखेला तुम्ही सगळ्यांनी सीमाताई यांना निवडून प्रचंड विजयी करा, विजयी करा, विजयी करा.
वा वा. सांगायला आलो ना मी, ऐकायला पाहिजे ना तुम्ही. सांगायला आलो ना मी, ऐकायला पाहिजे ना तुम्ही. सांगायला आलो ना मी, सांगायला आलो ना मी, सांगायला आलो ना मी, ऐकायला पाहिजे ना तुम्ही. सांगायला आलो ना आम्ही, सांगायला आलो ना आम्ही, सांगायला आलो ना आम्ही, ऐकायला पाहिजे ना तुम्ही. सांगायला आलो ना तुम्ही. सांगायला आलो ना आम्ही, ऐकायला पाहिजे ना तुम्ही. काकूंनो, दादांनो, वहिनींनो, मामांनो, मामींनो, 70, 98, 99, हा, तर कसं काय चाललंय मंडळी? बरं आहे का तुमचं? हो, तुमचं बरं आहे हो, आणि आमचंही बरं आहे. म्हणून यावेळेस आम्ही पथनाट्य घेऊन आलो तुमच्यासाठी, तुमचं मनोरंजन करण्यासाठी आणि सीमाताई हिरे यांचा प्रचार करण्यासाठी. तर मंडळी, तर काकांनो काकूंनो आणि सगळ्यांनी लक्षात ठेवा, इथं राजा आणि प्रधान हरवले की त्यांना शोधतात ते सापडत नाहीये. ओ राजा, ओ प्रधानजी, अरे ओ राजाजी.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.